अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही मस्त आहात. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत ह्याचे जर का तुम्हाला एकशे आठ पारायण करायचे असतील तर बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतात की अकरा अकरा पारायण किंवा एकावन्न पारायण किंवा एकवीस पारायण किंवा एकशे आठ पारायण हे कसे करावे. तर त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ह्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही पहिल्यांदा जर का मला बघत असाल तर आपल्या चॅनलवर असेच बरेचसे नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर त्यासाठी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर तो शेअर करा आणि त्याचबरोबर आपला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच बरेचसे माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत याचं एकवीस, अकरा, एकावन्न किंवा एकशे आठ हे पारायण आपण कसे करायचे आहे आणि नक्की ह्या पारायणाचा अर्थ काय आहे. तर तुम्हाला जसं माहिती आहे की जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृत हे आपण पूर्ण जेव्हा वाचतो, म्हणजे आपण कधी वाचतो हे जेव्हा आपण अकरा गुरुवार करतो, स्वामींचे जेव्हा आपण अकरा गुरुवार करतो त्या अकरा गुरुवारच्या वेळेस आपण ते सारामृत जे आहे ते अख्खं एका दिवसात आपण वाचून काढतो, कारण एका दिवसात एकदा वाचणं म्हणजे ते एक पारायण झालं. आता बरेचसे जण हे नित्यसेवामध्ये एका दिवशी तीन अध्याय वाचतात, एका दिवशी बरेचसे जण सात अध्याय वाचतात, म्हणजे सात दिवसात पूर्ण सात दिवस तुम्ही वाचलं तर ते झालं एक अख्खं पारायण. तीन दिवसात कोणी कोणी वाचतं सात अध्याय, मग सात, मग सात, ते झालं एक पारायण म्हणजे तीन दिवसाचं. आधी झालं सात दिवसाचं, मग झालं तीन दिवसाचं, मग झालं तीन दिवसाचं, त्यानंतर एक दिवसाचं. एक दिवस म्हणजे ज्या दिवशी तुम्ही जे अध्याय आहे ते एक अध्याय पहिल्या अध्यायापासून तर शेवटच्या अध्यायापर्यंत जेव्हा तुम्ही ते वाचणार आहात तर ते म्हणजे एक अखंड अखंड पारायण. म्हणजे आज मी वाचायला सुरुवात केली पहिला अध्याय आणि तो शेवटपर्यंत मी वाचला, म्हणजे आजच्या दिवशी मी पर्यंत तो वाचला तर आजचा माझा तो पहिला एक पारायण झालं. तर असं आपल्याला अकरा पारायण करायचे असेल तर अकरा दिवस सलग आपल्याला ते वाचायचं आहे. एकवीस पारायण करायचे असतील तर एकवीस दिवस सलग आपल्याला ते वाचायचं आहे. म्हणजे आज मी एक, आता समजा मी एकवीस दिवस करतेय तर एकवीस दिवस म्हणजे पहिल्या दिवशी मी अध्याय पहिला तर अध्याय एकवीस, दुसऱ्या दिवशी अध्याय पहिला ते अध्याय एकवीस, परत तिसऱ्या दिवशी अध्याय पहिला ते अध्याय एकवीस, परत चौथ्या दिवशी अध्याय पहिला ते अध्याय एकवीस, आणि असंच करत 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 एकविसाव्या दिवशी अध्याय पहिला ते अध्याय एकवीस, असे रोज एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे. ह्याला म्हणतात पारायण, जे आपण अखंड एका दिवशी वाचतो. तर तसेच आपण अकरा, एकवीस, एकावन्न आणि एकशे आठ पारायण करू शकतो. बरं, आता ह्या पारायणाची अशी स्पेशल काही पद्धत आहे का किंवा ह्याचे काही नियम आहेत का, तर हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता बघा, तुम्हाला आता कळालं असेल की पारायण म्हणजे काय. पारायण म्हणजे जेव्हा आपण अखंड एक अखंड पूर्ण ते एका दिवसात वाचून काढतो, तसं आपण ते एकशे आठ पारायण म्हणजे एकशे आठ दिवस, एकावन्न दिवसाचं अनुष्ठान असेल तर एकावन्न दिवस सलग तुम्हाला वाचायचे आहे. एकशे आठ असेल म्हणजे सलग तीन ते चार महिने, तर तुम्हाला ते सलग ते तीन ते चार महिने एका दिवशी एक अखंड पुस्तक वाचायचं आहे. म्हणजे ते जे ग्रंथ आहे ते पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे, तसं त्याला म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की एकवीस अध्यायापर्यंत तर होऊ शकतं, समजा आपण आपली पाळी वगैरे बघितली तर पाळीनंतर एकवीस पूर्ण होतील, पण मग एकावन्न आणि एकशे आठ पारायणामध्ये जर का काही अडचण आली किंवा काही सुतक आलं किंवा काही विटाळ आला तर काय करायचं? तर अशा वेळेस तुम्हाला अडचण आली तर ते चार दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहे. पाचव्या दिवशी डोक्यावरनं अंघोळ करून तुम्हाला परत वाचायला सुरुवात करायची आहे. सुतक आलं तर दहा दिवस म्हणजे दहा दिवस तुम्हाला सुतक असतं, तर तुम्हाला दहा दिवस न करता तेरा दिवसाचं सुतक असतं. दहा दिवस सुतक असतं, त्यानंतर ते सुतक फिटतं. पण तेराव्या आणि चौदाव्या दिवशी चौदाव्या दिवशी जेव्हा शुद्धीकरण होतं तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला सुतक म्हणजे पूर्णपणे फेडलं जातं आणि मग वाचायचं असतं. मग तसे तुम्हाला चौदा दिवस म्हणजे तेरावा झाला की चौदाव्या दिवशी तुमचं सगळ्या सगळ्या देवतांचं जे शुद्धीकरणाचं एक हे असतं, आपण म्हणतो त्याला एक शब्द आहे, मला लक्षात येत नाहीये आता, ते पूर्ण गोष्ट झाली की पंधराव्या दिवसापासनं तुम्ही म्हणजे पंधरा चौदा दिवस झाले की पंधराव्या दिवशीपासनं तुम्ही परत जिथे सोडलं होतं तिथून ते सुरुवात करू शकता. आता बरेचसे जण म्हणतात की सुतक असलं की परत ते सुरुवातीपासनं करतात. बरं, आता कसं असतं ना, ही मनामनाची भावना आहे, मनामनातल्या गोष्टी आहेत. जर का तुमचे समजा एकशे आठ मधले नव्वद झाले आणि दहा बारा राहिले तर तुम्ही करा, काही हरकत नाहीये, तुम्ही परत थोडीच एकशे आठ करणार आहे. हा, जर का तुमचे पाच दहाच झालेत, दहा बाराच झालेत आणि नंतर तुम्हाला अडचण आली तर परत सुरुवात करा, असं मी म्हणेन. कारण कसं असतं ना, देव हा भावेचा भुकेला असतो. ह्यामध्ये आता तुम्ही म्हणाल की आता एकशे आठ मध्ये पन्नास झाले आणि पन्नास राहिले तर मग काय करणार? तर पन्नासाच्या वेळेस तुम्हाला कसं मी सांगेल की पुढचे पन्नास तुम्ही करा, काही हरकत नाहीये. कारण कसं होतं ना, कुठली गोष्ट मनोभावाने केलेली गरजेची आहे, ती मोजणं हे मान्य करते मी, काही हरकत नाहीये त्यामध्ये, पण मनोभावाने करून ती गोष्ट पूर्ण तत्वाला आणलेली ही कधीही चांगली. त्यामुळे ते तुम्ही करा. आणि त्याचबरोबर एकन एकदाच म्हणजे तुम्ही कधी केलं नाहीये आणि सुरुवातीलाच एकशे आठ पारायण करायला घेताय असं करू नका. सुरुवातीला अकरा करा, मग एकवीस दिवस करा, मग एकावन्न करा, मग एकशे आठ करा, अशा रीतीने तुम्ही करू शकता. बरं, आता हे पारायण करायचे नियम काय आहे, तर तुम्हाला यामध्ये मांसाहार वर-, वर्ज्य आहे, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाहीये. त्याचबरोबर ह्यामध्ये असं काही नाहीये की तुम्हाला म्हणजे खालीच झोपायचं आहे किंवा असं काही. शक्यतो झालं शक्यतो तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कांदा लसूण खायचा नाहीये. अ, बरेचसे जण खातात पण शक्यतो हे पारायण तुमचं अनुष्ठान आहे, हे तुम्ही काहीतरी संकल्प सिद्धीसाठी करता, त्यामुळे तुम्हाला ह्यामध्ये त्या गोष्टी पाळायच्या आहेत. जेवण तुम्ही काहीही करू शकता, शक्यतो कांदा लसूण विरहित तुम्ही केलं तर कधीही चांगलं. शक्यतो स्वामींच्या ह्याच्यामध्ये बरेचसे जण नाही ते करत, पण केलं तर कधीही चांगलं, कारण ते आपण म्हणतो ना की सविष्ण असं ते आहार जो म्हणतो, चांगला आहार आपल्याला करायचा आहे, फळे भाज्या वगैरे आपल्याला ते खायचं आहे, तर ते तुम्ही खाऊ शकता. पोळी भाजी भाकरी वरण भात सगळं तुम्ही खाऊ शकता, सगळ्या गोष्टी आहे. आणि अनुष्ठान म्हणजे आता तुम्ही म्हणाल की एक दिवसाचा अख्खा दिवसाचा तुम्हाला उपवास करायचा आहे का, तर हे पारायण आहे. ह्या पारायणामध्ये तुम्हाला पूर्ण दिवस उपवास करायची गरज नाहीये. तुम्ही सकाळी उठून हे सगळं पारायण करा आणि त्यानंतर तुम्ही हे वाच सगळं तुमचं जे आहे तुम्ही नॉर्मल रुटीन करू शकता. त्यामुळे सकाळी तुम्ही वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हे करा. थोडं थोडं करून वाचणार असाल तर तुम्हाला थोडंसं तुमच्या खाण्यापिण्याकडे बघावं लागेल. जेवण करून शक्यतो वाचू नका, कारण कसं असतं ना, शक्यतो आपण जेवण करून का वाचायचं नाही म्हणतो, कारण की नंतर मग आळस येतो, त्यासाठी ती गोष्ट शक्यतो आपल्याला टाळायची आहे. आणि त्याचबरोबर ह्यासाठी काही पूजा मांडणी वगैरे आहे का, तुम्हाला करायची इच्छा असेल तर फक्त देवघरात एक कळस मांडा आणि ते करायला लागा. अथवा तुमचं अनुष्ठान हे अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवसाचं असेल तर नका करू, किंवा एका एकावन्न दिवस दिवसाचं असेल तर काही मांडू नका, फक्त देवघरात कळस मांडा. फक्त अकरा किंवा एकवीस असेल तर तुम्ही पाट चौरंग मांडू शकता, कारण कसं होतं ना, अडी अडचण पाळी हे सगळ्या गोष्टी असतात, मग त्यामध्ये तो प्रॉब्लेम येतात, त्यामुळे मग ते सावली पडते, हात लागतो, बऱ्याचशा गोष्टी होतात आणि बऱ्याचशा जणांचे घरं वगैरे छोटे असतात, त्यामुळे मग मी म्हणते शक्यतो की एकावन्न किंवा एकशे आठसाठी ते करू नका. काही मांडायची गरज नाहीये, फक्त देवासमोर भाव घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक अकरा माळी जप जे आहे ते करायचं आहे, तारक मंत्र जे आहे ते करायचं आहे. बरं, अकरा माळी जप आणि अकरा वेळेस तारक मंत्र नाही जमलं तर एक एक वेळेस करा, मनोभावाने करा, पण अखंड ते सारामृत पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे. हे झालं तुमचं पारायण. अनुष्ठान म्हणजे आता ते तुम्हाला संकल्प घेऊन करायचं आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही वाचणार आहात तेव्हा देवासमोर हातावर पाणी घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. पाणी, फुलं फुलं घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा घ्यायचं आणि पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की तुम्ही हे अनुष्ठान किंवा हे कशासाठी करताय आणि त्यानंतर ते पाणी सोडून द्यायचं आहे आणि नंतर तुमची पूजा करायची आहे. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे, रोज रोज करायचा नाहीये. पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर रोज तुम्हाला तुमचं वाचन करायचं आहे, रोज तुम्हाला तुमचं जे पाठ आहे ते करायचं आहे. रोज वाचन झाल्यावर आरती करायची आहे आणि दोन्ही वेळेस तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही तुम्ही करणार असाल घरात ते तुम्हाला घरात तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. फळं वगैरे दाखवू शकता, जेवण काय करणार सकाळी तुम्ही फळं दाखवू शकता, दुपारी संध्याकाळी तुम्ही काही जो स्वयंपाक करत असाल तो तुम्ही दाखवू शकता. त्यामुळे ह्यामध्ये असं काहीही वेगळं नाहीये. तर मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. जर का काही अजून प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. काही प्रश्न नसतील, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर खाली फक्त श्री स्वामी समर्थ लिहा, मला बरं वाटेल. आणि असेच अजून आपले छान छान व्हिडिओज येणार आहेत, त्यासाठी नक्कीच आपली भेट परत होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे परत आपण भेटू. आणि असेच व्हिडिओज तुमच्या सगळ्या जवळच्या लोकांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ही गोष्ट कळेल आणि आपली स्वामी सेवा ही सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.